मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता मी करतो आहे. कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, अर्न लीव्ह बाबत उच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निर्णय प्रत्येकाने वाचावी असे या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करत आहे. या बातमीचे शीर्षक आहे, कर्मचाऱ्यांच्या रजा रोखीकरण संदर्भात न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल, रजा रोखीकरणाचे पैसे न मिळाल्यास उल्लंघन, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांसाठी ब्रेकिंग न्यूज, अत्यंत उपयोगी बातमी. उच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निर्णयाबाबत संदर्भात न्यायालयाने दिलेला महत्त्वपूर्ण निकाल जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. रजा रोखीकरण संदर्भातील न्यायालयाचा निकाल आणि बातमीचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. सरकारी कर्मचाऱ्यांचा रजा रोखीकरणाचे पैसे दिले जातात, परंतु ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांना दीर्घ सुट्टी अनुदेय असते अशांना रजा रोखीकरणाचा लाभ दिला जात नाही. अशा एका प्रकरणावर गुजरात उच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. यामध्ये न्यायालयाने दिलेल्या निकालात स्पष्ट केले आहे की रजा रोखीकरणापासून कर्मचाऱ्यांना वंचित ठेवणे हे कर्मचाऱ्यांच्या अधिकारांचे उल्लंघन असल्याचा निकाल देण्यात आला. सदरची याचिका कामगार न्यायालयाच्या निर्णयास आव्हान देणारी अहमदाबाद पालिका प्रशासनाने गुजरात हायकोर्टात दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर न्यायालयाकडून टिप्पणी देत सदर कर्मचाऱ्यांचे रजा रोखीकरणाचे लाभ देण्याचे आदेश अलाहाबाद पालिकेला देण्यात आले. रजा रोखीकरण ही वेतनाप्रमाणे एक मालमत्ता आहे. सदर मालमत्तेपासून वंचित ठेवणे संविधानाचे उल्लंघन असल्याचे नमूद करण्यात आले. जर एखाद्या कर्मचाऱ्यांना रजा उपभोगलीच नाही, अशा कर्मचाऱ्यांना रजा ही कॅश स्वरूपात रूपांतरित करण्याचा अधिकार आहे. सदर अधिकाराचे उल्लंघन करू शकत नसल्याने यावेळी न्यायालयाने स्पष्टीकरण दिले आहे. या संदर्भातील प्रकरण असे आहे की सदभाई साळंकी हे सन 1975 मध्ये अहमदाबाद पालिका प्रशासनामध्ये रुजू झाले. ते सन 2013 पर्यंत कनिष्ठ लिपिक म्हणून कार्यरत होते, परंतु ते विभागीय परीक्षा अनुत्तीर्ण असल्याने त्यांचे पदावनत करून सहाय्यक पदावर करण्यात आले. मार्च 2013 मध्ये त्यांनी राजीनामा दिला व सदर राजीनामा स्वीकारण्यास पालिकेने 7 महिने उशीर केला व साळंकी यांनी 30/4/2014 रोजी निवृत्त झाले. सन 2018 मध्ये साळुंकी यांना रजा रोखीकरणाची रक्कम 1,63,620 व दंड म्हणून 1,000 रुपये दंड भरण्याचा निर्देश कामगार न्यायालयाकडून देण्यात आला होता. सदर न्यायालयाच्या निर्णयाला दाद देत साळुंकी यांनी उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आणि त्या ठिकाणी घटनेचा 300 अ कलमाचा उल्लंघन होत असल्याचे स्पष्ट केले. व रजा रोखीकरणावर रक्कम पालिकेस देण्याचे निर्देश देण्यात आले. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया नवनवीन बातम्यांसह. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.